अंगावर गांधी येणे त्याला शीतपित्त असे म्हणतात. तर या शीतपित्तासाठी आपण काय काळजी घेतली पाहिजे? साजूक तूप वरण भातासोबत खाल्ले पाहिजे, कारण साजूक तूप हे शरीरातील पित्त कमी होण्यासाठी मदत करते. दिवसभरात पुरेशा प्रमाणात पाणी पिले पाहिजे. रात्रीच्या वेळेस एका तांब्याच्या भांड्यामध्ये समप्रमाणामध्ये धने आणि जिरे रात्रभर पाण्यात भिजत ठेवून सकाळी अनुशापोटी ते पाणी पिले पाहिजे. आता खाण्यातून काय अवॉइड केले पाहिजे? पित्त वाढवणारे पदार्थ अवॉइड केले पाहिजे. यामध्ये आंबवलेले पदार्थ, बेकरीचे पदार्थ, चहा, कॉफी, बेसन, अति तेलकट, अति तिखट, मसालेदार पदार्थ, चटण्या, पापड, लोणचे हे बंद केले पाहिजे. धूम्रपान, मद्यपान, तंबाखूचे सेवन कमी केले पाहिजे. घरगुती उपायामध्ये आपण पित्त आलेल्या जागेवर हळदीचा लेप लावू शकतो किंवा खोबरेल तेल, आमसुलाचं पाणी देखील लावू शकतो, ॲलोवेरा तेल देखील जेल देखील लावू शकतो. बेकिंग सोडा पाण्यासोबत मिक्स करून त्याची पेस्ट देखील आपण पित्त आलेल्या जागेवर लावू शकतो.